श्रीहरिप्रेरणया श्रीहरिप्रीत्यर्थम. श्री गुरुभ्यो नमः. श्री परमगुरुभ्यो नमः. श्रीमदानंदतीर्थ भगवत्पादाचार्य गुरुभ्यो नमः. व्यासाय भवनाशाय श्रीशाय गुणराशये हृद्याय शुद्धविद्याय मध्वाय च नमो नमः. अभ्रमं भंगरहितम् अजडं विमलं सदा आनंदतीर्थमतुलं भजे तापत्रयापहम. श्रोते हो नमस्कार. आपण जगद्गुरू श्री मध्वाचार्यांच्या जीवनचरित्रावर आधारित डॉक्टर व्यासनकेरे प्रभंजनाचार्य लिखित श्री पूर्णप्रज्ञदर्शन या मूळ कन्नड ग्रंथाच्या मी केलेल्या मराठी अनुवादाच्या अभिवाचनाच्या 68व्या भागात आपण भेटत आहोत. आजचा मुद्दा आहे त्रिविक्रम पंडितांची शरणागती. मागील भागात आपण पाहिले की श्री मध्वांची प्रवचन मालिका, त्यातील प्रत्येक शब्द, प्रत्येक पद त्रिविक्रम पंडितांनी श्रद्धापूर्वक ऐकली. इतर जनांनाही त्या श्रवणाने त्यात तात्विक प्रकाश दिसल्यामुळे अत्यंत आनंद झाला. मनात कसलाही संकोच न बाळगता त्रिविक्रम पंडितांनी आपणास आवश्यक वाटणाऱ्या विषयांशी निगडीत प्रश्न विचारून स्पष्टीकरण मागितले. आनंदपूर्वक त्या प्रश्नांचे स्वागत करून श्री मध्व योग्य उत्तरे देऊ लागले. पुढे त्यांच्या प्रत्येक शब्दाला प्रतिशब्द, प्रत्येक शस्त्रास प्रतिशस्त्रप्रमाणे, अस्त्रास प्रतिअस्त्राप्रमाणे उत्तरे देत श्री मध्वांनी त्रिविक्रमांना निरुत्तर केले. सामान्यांना उत्तरे देण्यास असाध्य असणाऱ्या त्यांच्या प्रश्नांना श्री मध्वांची उत्तरे तत्क्षणी सिद्ध करत. इतरांना अनुत्तरित करणाऱ्या सर्व प्रश्नांना निशंक बनविणाऱ्या उत्तरांनी संतुष्ट करणे ही तर श्री मध्वांची महनीयता. पुढील त्रिविक्रम पंडित आणि श्री मध्वांमध्ये या प्रकारे एकूण 15 दिवसपर्यंत वादकथा सत्र चालू होते. याचा अर्थ श्री मध्वांना त्रिविक्रम पंडितांचे मन आपल्याकडे वळविण्यास 15 दिवस लागले असा होत नाही, तर श्री मध्वांची वादसरणी पूर्णपणे आत्मसात करून घेण्यासाठी त्रिविक्रम पंडितांना 15 दिवस लागले असा त्याचा अर्थ होतो.
सांदीपनी आचार्यांना 64 विद्या श्रीकृष्णाला सोपविण्यासाठी जसे 64 दिवस लागले तसाच हा येथे प्रसंग. तेथे सांगणाऱ्याला 64 दिवस लागले तर येथे ऐकणाऱ्याला 15 दिवस लागले, हे विशेष. शेवटी त्रिविक्रम पंडित निरुत्तर झाले. त्रिविक्रम पंडितांच्या सकल समस्यांचा परिहार झाला. वैदिक सिद्धांताचे सूक्ष्मातिसूक्ष्म विचार श्री मध्वांकडून प्रत्यक्षतः ऐकण्याचे थोर भाग्य त्यांना लाभले होते. आपल्या पराभवातही त्यांना विजयप्राप्तीचा आनंद लाभला होता. आपल्या अध्यात्मचिंतनातील सकल समस्यांचा परिहार करणाऱ्या श्री मध्वांप्रती त्यांच्यात निस्सीम भक्तिभाव निर्माण झाला होता. अशा पूर्ण प्रज्ञांबरोबर आपण चर्चेला उतरण्याच्या आपल्या साहसाबद्दल त्यांना संकोच वाटू लागला, विषादही वाटले. त्यांना साष्टांग दंडवत करून आपल्या अविवेकीपणाबद्दल क्षमाही त्यांनी मागितली. त्याचबरोबर श्री मध्वांची पादकमलांची धूळ सदैव मस्तकी धारण करण्याची संधी मिळावी म्हणून प्रार्थनाही केली. पूर्वी सभेत प्रवेश करतेवेळी श्री मध्वांची पादधुळी तुझे रक्षण करो असा त्यांनी राजा जयसिंहाला आशीर्वाद दिला होता. तसेच आता श्री मध्वांची पादधुळी सदैव माझे रक्षण करो असे म्हणत ते श्री मध्वांनाच शरण गेले. वादीसिंह बुद्धिसागरादी पराभूत होऊन पलायन करणाऱ्यांच्या पंक्तीत जाऊन न बसल्यामुळे त्यांनी शोभन भट्टांप्रमाणे श्री मध्वांच्या परमानुग्रहाची अर्हता मिळविली. 15 दिवसांपर्यंत चर्चेच्या निमित्ताने श्री मध्वांकडून विषय नीट समजावून घेऊन आता त्रिविक्रम पंडित त्यांच्यासमोर बसून भाष्यादी ग्रंथांचे उपदेशरूपाने श्रवण करून श्री मध्वांच्या परमप्रिय शिष्यांच्या पंक्तीत जाऊन बसले होते. त्यामुळे ज्याप्रमाणे सज्जनांना आनंद झाला त्याप्रमाणे त्यांना पूर्ण प्रज्ञांवर विजय मिळवून येण्यास पाठविणाऱ्या त्या धूर्तांना मात्र त्यामुळे असह्य व्यथाच सहन कराव्या लागला.
आज आपण येथेच थांबत आहोत. पुढील मुद्दा असेल ग्रंथवैभव, अनुभाष्य रचनेसाठी प्रार्थना. उर्वरित ग्रंथाचा भाग पुढील भागात पाहणार आहोत. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. श्री मध्वेशांतर्गत वेदव्यासात्मक श्रीकृष्णार्पणमस्तु.